या. चेंबूरच्या ऑफिसला या, नाही तर मुलुंडच्या ऑफिसला या. त्यांना घेऊन या. ते काय फोन उचलत नाही माझा. आणि जे काय आहे ना, जे काय आहे ते क्लिअर करून टाका. हा, सिद्धार्थ मोकल बोलतोय मी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बोलतोय. हा, ते हे पहिला पूर्ण करून घ्या, क्लिअर करून घ्या, नाहीतर खाली फुकट नाही का तुमच्यावर गुन्हा दाखल करावा लागेल, तिकडे आम्हाला यावं लागेल. नाही का तुम्हाला नाही का पोलीस स्टेशनला घेऊन जाईल, आम्ही स्वतः येऊ तिकडे. पैसे त्यांचे द्यायचे गपचीप, सगळ्यांनी गपचीप पैसे द्यायचे त्यांचे काढून. बरोबर आहे. तर तुमच्या नावाने सगळ्यांनी पैसे दिले म्हणजे तुम्ही नाही का इकडे हे करणार आहे, बरोबर आहे. पण तुम्हाला समोरच्या माणसांनी फसवलंय ना?
हो.
बरोबर आहे. मग सगळ्या बायका कोणाकडे येणार? तुमच्याकडे येणार. मग तुमच्याकडे काय येणार?
तुम्ही पैसे नेले.
कारण की तुम्ही पैसे घेतले, बरोबर आहे. मग तुम्ही पैसे घेतल्यामुळे सगळ्या बायका तुमच्याकडे येणार. पण तुम्हाला दाखवताना आता काय दाखवावं लागणार आहे माहितीये का? मी जे पैसे तुमचे सगळ्यांचे दिले, घेतले होते ना, ते मी तिकडे दिले समोरच्यांना.
हो.
त्यांनी फसवले. म्हणून आपल्याला सगळ्यांना येऊन एक लेटर बनवायला लागेल, असं त्यांना म्हणा. कुणाला? सगळ्या महिलांना येऊन एक लेटर बनवावं लागेल. त्या लेटरमध्ये असा उल्लेख करावा लागेल, आम्ही जो पैसा आम्ही जमा केला होता तो या माणसाला आम्ही दिला होता. बरोबर आहे. हे कशासाठी दिला होता? स्कीम काढली होती, त्या स्कीम मध्ये आमचे पैसे काय डबल बिबल काय डबल करणार होते.
हो.
डबल तर कधी होत नाही, पण तुम्ही कशाला गुंतवले काय माहित नाही. बरोबर आहे. पण त्या डबलच्या हिशोबाने करणार होते, आम्हाला लालच दिली. तुम्हाला लालच दिली ना, पैशाची लालच दिली. तुम्ही घर बसताना, कामाला न जाताना महिला आहात तुम्ही, बरोबर आहे. मग तुम्ही नवऱ्याकडून काहीतरी छोटी मोठी रक्कम उचलून तुम्ही ती रक्कम तिकडे गुंतवली गेली, बरोबर आहे. मग आता काय करताना सगळ्यांना नाही का एक वेगवेगळा नाही का अर्ज बनवायला लावायचा. पण आता तुम्ही आम्हाला देताना सगळा एकच अर्ज द्यायचा, पण सगळ्या महिलांचं नाव असलं पाहिजे, सिग्नेचर असलं पाहिजे. बोलायचं, जे तुमचे पैसे घेतले होते ते पैसे मी इथं गुंतवले. काय बोलायचं? मी इथं गुंतवले, पण या गुंतवलेले सगळे पैसे आहेत ना, मला तर द्यायचंच आहे ना. जर तुमची मला सगळ्यांची साथ नसेल तर पैसे कुठून निघणार? त्याकरता नाही का मला तुमची सगळ्यांची साथ पाहिजे आहे आणि नाही का त्या माणसाकडे आपल्याला सगळ्यांना बसायचं आहे. जर आपले पैसे त्यांनी नाही दिले तर त्याच्यावर आपल्याला गुन्हा दाखल करायचा आहे. तर गुन्हा दाखल असा नाही होणार तुमच्या एकट्याच्या ह्याच्यावर. मग सगळे महिला आले तर सगळ्यांचा एक वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करायचा. कोण कुठं राहतं, कोण मुलुंडला राहतं, बोलायला मुलुंडला व्यवहार झाला आमचा, गुन्हा दाखल करा त्याच्या नावाने तिथं. म्हणजे असे 3-4 FIR जर झाले तर त्याला उचलणार पोलीस आणि त्याच्यावर कारवाई करू आपण.
अगदी बरोबर.
बरोबर आहे. एकूण किती रक्कम आहे तुमची?
तेच म्हटलं मी, 13-14 लाखापर्यंत आहे म्हणून.
तुम्ही म्हणजे तुमची स्वतःची?
नाही, स्वतःची नाही.
सगळ्यांची मिळून किती महिला आहेत?
महिला म्हणून असं नाही, जे कस्टमर असतात ते.
12-13 कस्टमर असतात.
तरी किती कस्टमर आहेत ते?
ते 8-10 तरी जवळजवळ आहेत माझे.
8-10 कस्टमर आहेत.
मॅडम, तुम्हाला पोलीस स्टेशन बोलताना असं तुम्ही बोलताय ना ते 8-10 वगैरे असं चालत नाही.
एक फिगर बोलायचं असतं.
म्हणून त्याचा मला
नाही, काय माहितीये का, मी तुम्हाला का सांगतोय असं, तुम्ही आमच्याकडे बोलता ते ठीक आहे, तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये असं विचारलं नाही जाणार आहे.
नाही, बरोबर.
हा, तुम्ही डबल करायला गेले, तुमची जी लालच, तुम्ही लालचे पोटी गेले, मग द्या तुम्ही पैसे, तो तर गेला पळून, मग द्या तुम्ही पैसे, मग तेव्हा तुम्ही कुठून आणून देणार?
बरोबर, ते
नाही आणून देणार ना. मग त्यासाठी नाही का आम्ही सांगतो तसं बोला त्यांच्याशी. 13 जण आहेत, बरोबर आहे, 13 जणांचे पैसे आहेत, हमी घ्या, मी देते म्हणून, बरोबर आहे. त्यांना बोलवा, मीटिंग करा, मला वाटलं तर आपल्या ऑफिसला बोलवा, आम्ही समजवतो त्यांना. तर त्यांना समजवताना मग आम्ही त्यांच्याकडून लिहून पण घेतो की नाही का तुम्ही जर या बाईला सपोर्ट केला तरच नाही काही बाई नाही का तुमचे पैसे देतील, नाही तर कुठून पैसे आणून देणार? बरोबर आहे. त्यांनाही लालच होती म्हणून त्यांनी पैसे गुंतवले. हा, पण हे तुम्हाला बोलता आलं पाहिजे. हे तुम्हाला बोलता नाही येणार, कारण की त्याकरिता सगळ्यांना 13 जण आहेत, त्यांची मीटिंग लावा, इकडे ऑफिसला बोलून घ्या त्यांना, पैसे भेटणार तुमचे. एका साहेबांकडे ऑफिसकडे जायचं, बोलायचं माझे पैसे, आपण गुंतवलेले पैसे सगळे नाही का तिकडं त्यांनी घेऊन गेलाय म्हणून त्या एका ऑफिसमध्ये जायचं, तर साहेबांकडे जायचं आहे, त्या साहेब नाही का आपले पैसे काढून देतील, हे तुम्ही बोलायचं सगळ्यांना, 13 जणांना. बरोबर आहे. त्यांना पैसे पाहिजे तर ते देतील ना इथे.
देतील, बरोबर.
बरोबर आहे. तुमचं नाव काय?
मी वृषाली जोशी.
वृषाली जोशी.
वृषाली जोशी.
आणि कसं म्हणजे का तुमचा एक कंप्लेंट तयार झाला ना.
मधून बोलतोय सिद्धार्थ मोकल. ते वृषाली जोशी माहिती आहेत का तुम्हाला? माहिती आहेत ना? ते तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेतले तो डबल करण्याकरिता. हा हा, पण त्यांनी सांगितलं की तुम्ही होते म्हणून. तुम्ही ऑफिसला येणार का माझ्या? चेंबूरच्या ऑफिसला या, नाही तर मुलुंडच्या ऑफिसला या. त्यांना घेऊन या. ते काय फोन उचलत नाही माझा. आणि जे काय आहे ना, जे काय आहे ते क्लिअर करून टाका. हा, सिद्धार्थ मोकल बोलतोय मी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बोलतोय. हा, ते हे पहिला पूर्ण करून घ्या, क्लिअर करून घ्या, नाहीतर खाली फुकट नाही का तुमच्यावर गुन्हा दाखल करावा लागेल, तिकडे आम्हाला यावं लागेल.
ठीक आहे, एक मिनिट त्यांच्याशी बोला जरा.
हॅलो, काय म्हणता, कुठपर्यंत झाली आहे प्रोसिजर तुमची? नाही नाही, ते फोनच उचलत नाही तर काय बोलणार आहे? एवढं सगळं होऊन पण ते काय फोन उचलत नाही, तुम्ही मला सांगत नाही, हो हो करता नुसतं. मी काय करायचं? माणूस ओ, ही इन्फॉर्मेशन किती वर्ष झाले चालू आहे, कळलं ना तुम्हाला? तो माणूस मेला माझा मामा, कळलं ना? मग कधी देणार ते मला सांगा पहिले.
त्यांना बोला की नाही का आम्ही तुमच्या इथे येऊन नाही का तुम्हाला नाही का पोलीस स्टेशनला घेऊन जाईल. आम्ही स्वतः येऊ तिकडे. पैसे त्यांचे द्यायचे गपचीप, सगळ्यांनी गपचीप पैसे द्यायचे त्यांचे काढून.
फोन गेला, हो म्हणतो.